जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे, रायगडला निघालो आहे. तर आत्ता सकाळचे वाजले किती? सकाळचे वाजलेले आहेत 4:23. सकाळचे 4:30 झालेले आहेत. आता आपण टू व्हीलरवरनं जाणार आहे दोघं, सुधीर आणि मी आहे. तर मोबाईलचा आपला जास्त मी व्हिडिओ लांब मोठा करू शकत नाही, कारण की आपल्याला कॅमेरा नाही, मोबाईलच आहे. मोबाईलचं चार्जिंग औषध टिकत नाही आपल्याला, अख्खा दिवसभर लागणार आहे. तर बॅकअप दुसरा आपल्याकडे काय नाही, चार्जरच नेणार आहे. तर चला, झालेलं आहे आमचं आवरून. बघा, आपण काही असा आउटफिट घेतलेला आहे. सुधीरने तुम्हाला हे बघा, सुधीरने पण असा घातला आहे. तर मित्रांनो, आता आपण जास्त व्हिडिओ काढणार नाही, कारण की आपल्याकडे कॅमेरा नाही. तर आपल्याला जायचं कुठे बघा, 147 किलोमीटर जायचं आहे.
थांबलं होते. हां.
147 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर आपण जिथे जिथे आपण जिथे जिथे स्टॉप घेणार आहे ते आपण तिथं भेटूया. चला. फ्लॅश लावतो गाडी
मित्रांनो, गाडी
स्टार्ट करताना.
अरे.
नमस्कार,
तर मित्रांनो, आपण महाबळेश्वर घाट चढलाय आणि आता महाबळेश्वरच्या पुढे चाललोय आपण. राज गाडी चालवतोय, अजून पण गारलाय, थंडी खूपच आहे मित्रांनो.
थंडी मित्रांनो खूपच आहे.
आणि जो तुम्ही वातावरण बघितलं ना, वातावरण बघा एकदम चांगलं आहे, म्हणजे असं.
आता हात तर असले पूर्ण थंड पडले की काय बोलायला नको. टाइमपास नको वाजले की दाखव.
आता वाजले
वाजले 6:30. तिकडे बघा खाली.
तर मित्रांनो, भेटू तुम्ही पुढच्या स्टॉपवर आपण. आता महाबळेश्वर आपण क्रॉस केलंय. बस बस, थांब इथं.
जाई व्हिडिओ काढ. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 6:36. तर इथं आम्ही आता महाबळेश्वर पार केलेलं आहे. आता इकडून असं खाली उतरतोय. मग इकडून असं खाली उतरलं की आपण चांगल्या सरळ रोडला लागू. आता हे दरी पॉईंट आहे. दरी पॉईंट बघायला आम्ही थांबलेलो. पॉईंट बघा मित्रांनो. मित्रांनो, आता 7 वाजलेत आणि आता आपण पोचलेलो आहे किल्ले प्रतापगड प्रवेशद्वारापाशी. पण आपण प्रतापगडला जाणार नाही आहेत, आपण जाणार आहोत रायगडला.
प्रतापगड किल्ला हा मागा इथून दिसना झालाय, पण तिथनं येत होतो त्या टायमाला दिसत होता, एकदम भारी दिसत होता.
चला
काय
तर मित्रांनो, टी ब्रेक घेतलेला आहे. आता गाडी साईडला लावलेली आहे. अजून 27 किलोमीटर आहे मित्रांनो, 27 किलोमीटर लांब. वाजलेत किती मित्रांनो? हिंद मित्रांनो, तर वाजले किती? वाजले 8:30 आणि आम्हाला फायनली रायगड दिसलाय. वातावरण असं काहीतरी मस्त आहे मित्रांनो. गाडी लावली इथं. आता आपण पोचलेलो आहे फायनली रायगडला. तुम्हाला रायगड बघायचा आहे का? तो बघा तिथं दिसला का वरती?
नाही दिसणार.
चला दाखवतो मित्रांनो. व्ह्यू बघा, असं काहीतरी आहे. इथं वरती आपला रायगड दिसत आहे.
मी वाटराच्या खालनं पण गेले.
रायगड इथून असं थोडंसं ट्रेकिंग करायला एवढं काय वाटत नाही मित्रांनो, सवय असल्यामुळं. हे बघा,
दम लागला पण स्पीड मध्ये आलेलो.
दम लागला आम्हाला स्पीडमध्ये आल्यामुळं. पळत पळत आलो आम्ही, आमच्या अंगात मस्ती. तर असा काहीतरी गड आहे. आता वरती जाऊन बघू आपण. पोचलेलो आता वरती, थोडंसं राहिलेलं आहे. दम काय अजिबात नव्हता लागला, पण थोडंसं सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, त्यामुळे ते कोकम सरबत घेतला आणि आता फ्रुटी घेतलेले आहे.
अरे पुढची तोंड कुठे गेलं?
तर आता जाऊया वरती आणि काय असेल ते सगळे पॉईंट बघूया
हे हाय तसं खिशात घालणार आहे आम्ही.
आणि आपल्या परतीच्या प्रवासाला लागूया. ही बघा तो मित्रांनो, अतिशय बलाढ्य आणि खूप मोठी अशी आहे. मित्रांनो, आलोय आता आपण वरती. तुम्ही बघू शकता ह्या आहेत बाजारपेठा. आता आपण सध्या बाजारपेठांवरती आहोत. बघू शकता तुम्ही, यो पब्लिक खूप आहे. शनिवार आहे म्हणून कमी तरी आहे, रविवारचं जास्त असतंय.
अरे समाधी बघून आलो पण व्हिडिओ काय काढला नाही, कारण की तिथं काढायचा नसतो आणि आम्ही नियम पाळतो. हे टकमक टोक तिथं आलो पुढं बघून,
आता तिकडे चाललोय पुढं.
पण तुम्ही व्हिडिओ काढला नाही. आता तिकडं आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाणार आहोत आणि तिथं तो बघून झालं किंवा आपण प्रतापगडावर जाणार आहोत. दमलो नाहीये, दमलो नाहीये, फक्त ते ऊन आहे, घरात तर काय खाऊन नाही आलो आणि इथं पण काय खायची इच्छा होत नाही ना सुधीर, नाही होते. तर ते तेवढं बघून आपण जाणार आहे. बघा मित्रांनो कशी गाढवं मेहनत करतायत. तर बघा काय मेहनत केल्याशिवाय काय नाही. तो का तो मारतोय कसा गाढव, गाढव मारतोय त्यांना. एक गाढव दुसऱ्या गाढवाला मारतोय बघा. बघा मित्रांनो आता पोचलो आम्ही नगरखान्यात. बघू शकता तुम्ही काय काम करते ते, थापडतो काय. हे बघा दिसतंय का तुम्हाला? उन्हामुळे मला दिसेना झालंय. संवर्धन कार्य प्रगती पथावर आहे. विविध ही बघा चोपाचोपी चालली यांची काय. जाऊ दे. ते बघा बघा मित्रांनो किती उन्हात काम करतायत आणि किती मन लावून काम करतायत बघा तुम्ही. थांबा झूम करून दाखवतो किती मन लावून त्यांचं काम चाललंय. एकदम त्यांना मजा येते करताना. हा तर का शर्टवाला बघा खूप मजा येते त्याला असं मला वाटतंय. हे मित्रांनो सगळे तुम्हाला दिसते, हे सगळं मंत्रिमंडळांची घरं आहेत आणि मागं राण्यांची घरं आणि हे धान्य कोठार. हे बघताय तुम्ही, हे महाराजांचं शेवटचा श्वास सोडला इथं.
हॅलो.
तर ना झालाय आपलं बघून आता
बरं, भाताच्या पोतड्या आणतो. हॅलो.
उतरतोय खाली, खाली उतरून भेटूया.
अगं भाताच्या पोतड्या आणता येईल, तसं काय नाही एवढं.
तर फायनली मित्रांनो आम्ही उतरलो खाली. आता तुम्हाला सांगतो वाजलेत किती, तर 12:12 झालेले आहेत. 12 वाजून 12 मिनिटं झालेले आहेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. रायगडाचे व्हिडिओ इथं संपते. आम्ही आता इथून प्रतापगडाला जाणार आहे. तर तुम्हाला जर प्रतापगडाचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता पार्ट 2 मध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.